मी doctor Vipul Ahire, V I P magical physio clinic Shirur. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. यात त्रास काय होता, कसा होता, कसे बरे झाले, आता त्रास किती आहे हे आपण सरांकडून जाणून घेऊया. चला वळूया आपण सरांकडे. सर नमस्ते.
नमस्कार, माझं नाव अश्विन चंद्रसेन खंदाडे. मी राहणार लातूरचा आहे. त्याच्यामुळं माझ्या वडिलांना खूप त्रास होत होता. मी वडिलांना सर डॉक्टर आहिरे सरांकडे घेऊन आलो.
त्रास काय काय होत होता वडिलांना?
सर सर त्यांना त्रास ना त्यांना संडासला बसता यायचं नाही, त्यांच्या पायाला चालता यायचं नाही, त्यांच्या पायाला खूप त्रास होत होता. मांडी घालून बसता यायचं नाही, पाय लांब करून बसावं लागायचं त्यांना.
त्यांच्या गुडघ्याला त्रास होता, मागून त्रास होता की पुढून त्रास होता?
हां, गुडघ्या मागच्या साईडकडून त्रास होता त्यांच्या,
उजवा गुडघा की डावा गुडघा?
उज उजव्या गुडघ्याला मागून पेट.
उजव्या गुडघ्याला मागून त्रास होता. हा त्रास किती दिवसांपासून होता?
हा त्रास एक वर्षापासून त्रास होता. त्यांना चाला येत नव्हतं,
ते चालताना पण पायऱ्या चढताना उतरताना असं एक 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 नव्हते चढत, एक पायरी चढली का दुसरी, परत तिसरी, परत दुसरी, तिसरी असं चढत होते.
नव्हते चढत, असं असं स्टेप स्टेप चढावं लागायचं त्यांना, तसेच उतरायचे.
हा, आणि उतरताना पण तसेच उतरायचे. बरं, मग तुम्हाला तो त्रास जो गुडघ्याचा त्रास होता तो तुम्ही कुठे दाखवला नाही का?
आम्ही दाखवला, नगरला दाखवला एका ठिकाणी, परत आमच्या इकडे दाखवला एक दोन दोन ठिकाणी लातूरला, पण काही त्यांना पायाला काही फरक नाही जाणवला. बरं, आहिरे सरांकडे घेऊन आल्यावर आम्हाला त्यांनी ट्रीटमेंट व्यवस्थित दिली. त्याच्यामुळं सरांनी तीन ते चार दिवसामध्ये त्यांच्या पायाचं ऐंशी टक्के दुखणं बरं केलं, कारण त्यांचा त्रास खूप कमी झाला.
आज मी चेक केला, आज चौथा दिवस आहे, त्यांनी जवळपास नव्वद टक्केच्या वर ते टकाटक आहेत. त्यांना चालताना त्रास होत नाही, बसताना त्रास होत नाही, पाय पूर्णपणे वळतो, मांडी घालता येते. जे की मांडी घालता येत नव्हती, मग ते जेवण कसे करत होते?
पाय लांब करून जेवण करायचे, सगळे त्यांना हसायचे की पाय लांब करून जेवण आले, म्हणून मी ती मी सरांकडे घेऊन आलो त्यांना.
बापरे, ओके, बरं बरं. ते धार्मिक पण आहे. जेव्हा तुम्ही ते कीर्तन वगैरे किंवा प्रवचन किंवा सप्ताह किंवा रामायणाला जायचे तर कसे बसायचे?
ते कीर्तन किंवा सप्ताह रामायणाला जायचे त्यावेळेस ते पाय लांब करून बसायचे, कारण त्यांना मांडी घालून बसता येत नव्हते.
मग तेव्हा त्यांच्या मनात काय भावना येत होती किंवा ते तुम्हाला काही शेअर करत होते का की कसं वाटतंय का म्हणजे?
ते शे शेअर करायचे म्हणजे ते म्हणायचे दुसऱ्यांना मांडी घालून बसता येते, मला बसता येत नाही, सगळे माझ्याकडे पाहते, मला कसं तरी वाटायचं, ते ते म्हणायचे.
बर बर बर. आणि म्हणजे एखादा व्यक्ती मस्त चालत फिरत लोक सगळे सन्मान देणार आणि प्लस एका कारणामुळे आपल्याला जाता येत नाही, मग इकडे तिकडे फिरायचं ते कमी करत होते का? म्हणजे लोकांमध्ये जाणं किंवा नातेवाईकांकडे जाणं, कार्यक्रमाला जाणं.
लोकांमध्ये जाणं म्हणजे लोकांमध्ये जाणं म्हणजे ते त्यांना काय वाटायचं की आपल्याला जेवताना बसता यायचं नाही पाय जवळ करून, त्याच्यामुळे त्यांना वेगळं वाटायचं. ते कार्यक्रमाला जाण्यासाठी शक्यता टाळायचे, घरीच आपलं राहायचं.
अरे बापरे.
कार्यक्रमाला जायला गेलं म्हणजे आपल्याला बसता येत नाही किंवा हे कर चालता येत नाही किंवा लंगडं चालता येत नाही, ह्या गोष्टी त्यांच्यामुळे ते टाळायचे.
बरं, आता आजचा चौथा दिवस आहे, आज सकाळी ते चालले का?
चालले ना ते आता चालायला लागले, त्यांना त्रास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के त्रास कमी आहे. एक नॉर्मलचा किंचितचा त्रास आहे.
क्या बात आहे. उगीच काय ते. आणि तो वर्षापासून त्रास होता, तीन ते चार दिवसातच बरा झाला की?
हा चार तीन ते चार दिवसातच बरा म्हणजे शंभर टक्के बरा झाला.
बरं, आपल्याकडे मशिनी आणि व्यायाम याच्या व्यतिरिक्त काही दिलं का? इंजेक्शन, सलाईन, गोळी, तेल लावायला, मसाज करायला असं काही दिलं का?
दुसरी गोळी नाही, कुठली स्लाईन नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, फक्त मशीन, काहीच काहीच नाही, मसाज नाही, काय नाही, काय नाही, फक्त मशीन आणि सरांनी सांगितलेला व्यायाम या गोष्टीवरच त्यांचा पाय बरा झाला.
<laughs> बरं झालं. बरं, आता तुम्ही जो वर्षभर त्रास सहन केला, तुम्हाला असं वाटतं का उगीच खूप त्रास सहन केला, हे आधीच त्रास बरं व्हायला पाहिजे होता?
मग मी असं सांगेन की जर समजा असा कोणाला त्रास असेल तर त्या लोकांनी सरांशी असं भेट घेऊन वेळोवेळी जर सल्ला घेतला तर त्यांचा पाय बरा होईल आणि त्यांना चालायला चांगलं येईल.
काही ना गुडघ्याचं आहे, मणक्याचं आहे, पा टाचेचं आहे, पायाला मुंग्या येतात, हाताला मुंग्या येतात, पॅरालिसिस झालाय, मान दुखते, कंबर दुखते, गुडघे दुखतात, टाच दुखते, अशांना तुम्हाला काय सांगायचे?
अशा सर्वांना मी एकच सांगेन की सर्वांनी वेळोवेळी मार्गदर्शन घेतलं तर वेळोवेळी जर ट्रीटमेंट घेतली तर सगळे आजार बरे होतात. कारण वेळोवेळी शरीर साथ दिलं तर सगळ्या गोष्टी आज ऑटोमॅटिक आजार बरे होऊन जातात.
बरं, असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील किंवा असे त्रास लोकांचे बरे होणार असं वाटत असेल तर लोकांनी सगळ्यांनी हे जे व्हिडिओ पाहतो हे पूर्ण पाहावे, लोकांनी लाईक करावे, कमेंट करावे, शेअर करावे, चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून हेच व्हिडिओ अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, माहितीदायक व्हिडिओ तुम्हाला पोहोचतील. बरं, तुमच्या नातेवाईकात माहीत होतं का की हा त्रास बरा होऊ शकतो किंवा तुम्ही याच्या आधी ऐकलं होतं का?
नाही, आता हे म मला बी माहीत नव्हतं, आमच्या नातेवाईकामध्ये माहीत नव्हतं की हा त्रास अशा गोष्टीनं बरा होतो. बरं, ज्यावेळेस सरांची ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस हा त्रास शंभर टक्के बरा झाला आहे. कारण मी माझ्या स्वतः कॉन्फिडन्सने सांगू शकतो की शंभर टक्के हा त्रास बरा म्हणजे बरा झालेलाच आहे.
म्हणजे जे तुमचे वडील जेव्हा डॉक्टरकडे जायचं म्हटले होते, म्हणायचे नाही नाही खूप डॉक्टर दाखवले नको आता, असे पद्धतीने तुमचे वडील बोलत होते असं तुम्ही म्हटले होते, बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं, असेच बरं बघणाऱ्यांना कोणाला असेल की अरे खूप डॉक्टर झाले, बराच होत नाही हा जर आता माझ्या वडील असे म्हटलं ना हा त्रास आता माझ्यासोबतच जाईल.
सोबतच आहे कायमचं.
<laughs>
माझं वय संपत आलंय, त्यांचं वय सदुसष्ट आहे तरी संपत आलंय.
जेव्हा पहिल्या दिवशी मी त्यांना भेटलो त्यांना मी म्हटलो हा त्रास बरा होतो, तेव्हा त्यांचं म्हणणं काय होतं किंवा तुमच्या भावना काय होता?
मला वाटत नव्हतं की एवढा बरा होईल म्हणून, होईल बराबर हळूहळू. ज्यावेळेस त्यांनी पहिल्या दिवशी ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस त्यांना चाळीस ते पन्नास टक्के त्रास एकदम कमी झाला. दुसऱ्या दिवशी ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस त्यांचा त्रास अजून कमी झाला. तिसऱ्या दिवशी ट्रीटमेंट घेतली त्याचा त्रास अजून कमी झाला. कमी कमी होत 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 एवढं चौथ्या दिवशी ट्रीटमेंट घेतली तरी त्यांचा त्रास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के बरा म्हणजे नव्वद टक्केच्या जवळ त्याने बरा झालेलाच आहे त्यांचा त्रास.
बर,
थोडासा किंचितच आहे, आता नॉर्मल वयानुसार ते होऊन जातं.
तुमच्या जर जीवनात हा उपचार भेटला नसता
तर मग हा त्रास आमच्यासोबत कायम असता, त्यांना मग एका जागेवर बसून राहावं लागलं असतं. हेच त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नव्हता. बाकीचे कामं सोडून देणे, फिरणे, इकडं तिकडं जाणे, कारण पाय चालून उचलत नाही, त्याच्यामुळं त्यांना जाणं योग्य नाही.
मग यांना जर ऑपरेशन सांगितलं असतं तर तुमच्या काय भावात एक मुलगा म्हणून एक तुम्ही तर मी पाहिलं की वडिलांची खूप काळजी घेत तुम्ही आणलं होतं वेळात वेळ काढून.
हां, मी
एक मुलगा म्हणून समाजामध्ये म्हणणं किंवा आपल्या मनामध्ये तुमची जी भावना होती की अरे वडिलांना बरं करायचं मग काही करावं लागेल, तर मग तुम्ही ऑपरेशन केलं असतं का?
मी आता सगळ्या गोष्टी करायला तयार होतो, कारण त्यांच्या गोष्टी सगळ्या चेक केल्या होत्या, M R I, C T scan सगळ्या करून. त्याच्यामध्ये नॉर्मलचा प्रॉब्लेम वाटला तर डॉक्टर लोक ऑपरेशन करा किंवा डॉक्टर लोक म्हणतात ह्याचा गोळ्या घ्या, दुसरे लोक हे घ्या ते घ्या. मग ते घेण्यामध्ये काय नॉर्मल बरं होतं, परत गोळ्याचा पावर संपला की अजून परत आहे ते इम्पॅक्ट चालू होतं. पण गोळ्या खाणं बी शरीरासाठी धोकादायक आहे, एवढं म्हणजे योग्य हा हा योग्य नाही आहे.
धोकादायक आहे. बरोबर बरोबर, योग्य नाहीये. त्यांना डायबिटीज आहे का?
त्यांना डायबिटीज नाही किंवा काहीच कुठला त्रास नाही, बी पीचा त्रास नाही, काय नाही काय नाही, नॉर्मल आहे.
बीपीचा त्रास नाही, काही नाही, काही नाही.
आता ते नॉर्मल चालू शकतात, नॉर्मल शिडीवर ए वन टू पाय एक आहे पायरीवर दुसऱ्या पायरीवर पाय देऊन आरामसे उतरू शकतात, चढू शकतात, त्यांना त्रास कुठलाच नाही.
मांडी घालता यायला लागली.
मांडी त्यांची शंभर टक्के मांडी घालता येते.
आधी ते संडासला कसे बसायचे, म्हणजे
संडासला बसता यायचं नाही, त्यांना वाकूनच संडास करावं लागायचे, त्यांना बसता येतच नव्हतं.
बसता येतच नव्हतं.
त्यांचा एक पाय म्हणजे पूर्ण आदर, त्यांचा त्रास खूप व्हायचा त्यांना.
हे किती दिवसांपासून त्रास होतो?
हे वर्षापासून त्रास होता त्यांना.
आता कसे बसतात वगैरे?
आता ते ऑटोमॅटिक त्यांना बसा येतं, उठा येतं, ते स्वतः पाय वाकून दाखवतात, बसून दाखवतात, मांडी घालून दाखवतात, त्यांना त्रास कमी आहे.
किंवा वडिलांच्या उतरत्या वयात जो काही आनंद आहे, जो पाहून तुम्हाला काय भावना वाटते की आम्ही काय सेवा दिली, कशी दिली, काय वाटते तुम्हाला तुमच्या भावना?
मी सरांनी चांगल्या पद्धतीने सेवा दिली, त्याने कुठली गोळी नाही दिली किंवा स सलाईन नाही लावला किंवा सुई नाही, औषध नाही. सरांनी त्यांची ट्रीटमेंट त्यांच्या मशीनद्वारे आणि त्यांच्या व्यायामानुसार दिली. सरांनी चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिल्यामुळं सरांकडे असेच सुविधा आम्हाला परत लाभो, कारण काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे सरांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन दिलं आणि ट्रीटमेंट दिली, त्यांच्यामुळं आमचं दुखणं शंभर टक्के बरं झालं.
बरं, आता जेव्हा ते आले होते तेव्हा ते मला म्हटले होते की वय झाले मग त्याच्यामुळे दुखणे, किंवा काही डॉक्टर म्हणतात वजन झाले त्याच्यामुळे दुखणे, तर तुम्हाला अशा वय झालेल्यांना काय सांगावं असं वाटतंय जे वय?
मला असं सांगा वाटतं की वय झाल्यांना की जेणेकरून जर तुम्हाला वेळोवेळी जर डॉक्टर चांगला सल्ला जर भेटला तर त्याच्यामुळे तुमचा होणारा जो आजार दुःख जे आहे ते तुम्ही डॉक्टरांना सांगितल्यावर ते लगेच ऑटोमॅटिक कमी प्रमाणात होऊन ते कमी होऊन जाईल.
हां, जेव्हा मला बाबा म्हटले होते वय झाले म्हणून दुखते असं सगळे म्हणतात, त्याच्यामुळे काय बरं होणार नाही, आणि तुम्ही तर म्हणताय लगेच बरं होईल असं कसं काय म्हणताय? तर मी त्यांना एकच प्रश्न विचारला होता तुमच्या समोरच की वय दोन्ही गुडघ्यांचं सारखं झालंय का एकाचं जास्त झालंय एकाचं कमी झालंय?
बरोबर. हां, आता तुम्ही विचारला एक प्रश्न मला आवडला, कारण वय तुमचं सदुसष्ट आहे, एक पाय चांगला आहे, दुसरा पाय का चांगला नाही?
<laughs>
कारण एकाच पायाचं वय झालं, दुसऱ्या पायाचं का वय नाही झालं? मग मला बी ते समजलं की अरे यार दुसऱ्या पायाचं वय व्हायला पाहिजे, कारण एक पाय दुखतो म्हणून दुसरा बी दुखला पाहिजे. दुसरा ओके, दुसरा दुखतोय, एक ओके दुसरा दुखतोय, तर मग कुठंतरी नॉर्मलचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर बरोबर. किंवा काही डॉक्टर सांगतात वजन झाले म्हणून हे दुखणं आहे लेडीजला किंवा जेंट्सला, तर मग वजन एकाच गुडघ्यावर पडते का दोन्ही गुडघ्यांवर एक साथ?
दोन्ही गुडघ्यावर वजन पडतं, एका गुडघ्यावर वजन कुठं पडत नाही.
किंवा जे वजन जे वाढले ते रात्री झोपताना सत्तरचा होतो ना, उठल्यावर एकशे दहा किलो झालो असं असतं का हळूहळू वाढतंय?
नाही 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 नाही, वजन हळूहळू वाढतंय.
तर त्यामुळे वजनाचा आणि वयाचा दुखण्याशी काही संबंध नाही.
हे एवढं काय काही संबंध नाही,
जोपर्यंत जे नसांचे दुखणे आहेत ते नसा आखडलेल्या मोकळ्या करत नाही तोपर्यंत ते मोकळे होत नाही.
होत नाही. बरोबर आहे सर,
हाडांचा त्रास असला तर हाडांच्या डॉक्टरांकडे जायचं, यात काहीच वाद नाही. पण जर हाडं व्यवस्थित असतील, फ्रॅक्चर नसेल, हाड तुटलं नसेल, हाड सरकलं नसेल तर आपण योग्य नसांच्या डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. हे मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं.
बरोबर आहे.
तेव्हा तुम्हाला विश्वास बसला होता का मी हे जे सांगत होतो तेव्हा तुम्हाला काय भावना वाटली?
सांगत होतो मला थोडासा, कारण विश्वास एवढा म्हणजे लगेचच्या लगेच बरं होईल असं मला नव्हतं वाटलं. बरं, ज्यावेळेस आम्ही ट्रीटमेंट घेतली त्यावेळेस वाटलं की अरे यार खरंच बऱ्यापैकी बरं होतंय हे समजलं. कारण.